पंकजा मुंडेंनी स्टेटमेंट फिरवलं. बीडमध्ये जरांगे यांच्या मर्जीशिवाय राजकारणात जम बसवणं कठीणच. भुजबळांनी पंकजा मुंडेंना विरोध दाखवला. पंकजा मुंडेंनी ट्रेंडच बदलला. बीडमध्ये जितकं पंकजांच वजन तितकंच वजन जरांगेंनी बनवलं. आतले सर्वे तेच सांगतात. जरांग्यांच्या हातात आजही छाव्या, आता बीड पॅटर्न वेगळा दिसेल. नेमकं घडलं आहे काय? पांढरा शर्ट, पांढरी पॅट घातलेले बजरंग बाप्पा सोनवणे ज्यावेळी आझाद मैदानावर गेले तेव्हा त्यांची पॅट अक्षरशः चिखलाने भरलेली होती. खासदार असलेला व्यक्ती पॅट चिखलामध्ये भरेपर्यंत असा आंदोलनामध्ये का जातो, तर कारण होतं मनोज जरांगे बजरंग बाप्पा सोनवणेना जितक्या वेळ जरांगे यांच्या पायावर डोक ठेवू तितक्या वेळा कमी आहे, कारण बजरंग बाप्पा सोनवणे खासदारच मनोज जरांगे पॅटर्नमुळे झाले. पंकजा मुंडे, धनंजय मुंडे यांचा दबदबा असलेल्या बीडमध्ये फक्त आणि फक्त जरांगे यांच्या ताकदीमुळेच बजरंग बाप्पा सोनवणे खासदार बनू शकले. आतल्या सर्वेंनी रिपोर्ट पंकजा मुंडे धनंजय मुंडेंना आदेश दिला होता की जस जरांगे म्हणतील तशी इथे मान डोलावली गेली होती. संदीप क्षीरसागर, प्रकाश सोळंके, सुरेश धस यांचा वाटा असेलही, पण मनोज जरांगे यांच्या शब्दाला किंमत जास्त दिली गेली. तेव्हापासून पंकजा मुंडे आणि मनोज जरांगे यांच्यामधून विस्तवही जात नव्हता. तुम्ही आहेत तरी किती असं म्हटले मनोज जरांगे. त्याआधी पंकजा मुंडे म्हटले होते की उपोषण करून आरक्षण मिळत नाही. इथून दोघांच्याही वादाला सुरुवात झाली होती, ते आजपर्यंत कायम होतं. या वादामध्ये पंकजा मुंडे नेहमीच मराठा समाजाला सामावून घेण्याची भाषा करायचा, मात्र दसरा मेळाव्यामध्ये पुन्हा या टीकेचा कळस गाठला गेला आणि पंकजा मुंडे म्हणाल्या की या जातीवादाच्या राक्षसाचा नाश करा. अप्रत्यक्षपणे पंकजा मुंडे मनोज जरांगेनाच बोलल्या अशा पद्धतीचे नरेटिव्ह सेट झालं आणि पंकजा मुंडेंच्या विरोधात मनोज जरांगेंनी गरळ ओकली, इतकी गरळ ओकली की येणाऱ्या पुढच्या सगळ्या निवडणुकांमध्ये आता मराठे तुम्हाला दाखवून देतील असं मनोज जरांगेंनी सांगितलं, मी या आधीही म्हटलं होतं, मनोज जरांगेंना ग्रामपंचायतचा ना सरपंच व्हायच ना राज्याचा मुख्यमंत्री व्हायच. त्यामुळे मनोज जरांगेंनी एखादा शब्द इकडचा तिकड्या केला तर त्यांना फरक पडणार नाही. आवाज महाराष्ट्राचा चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.